कुठं पळालं बघू दे. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखी एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आला बरं, हाय कर. तर आज आम्हाला केक बनवायचा आहे आणि प्रक्षिता सारखंच मागं लागली बघा, शाळेतून आलं तसं केक बनव म्हणून. केक म्हणलं की लेकरं उड्याच मारतात है ना. आणि काल इकडं आईचं चालू आहे मेहंदी लावायचं काम. आई काल आली प्रक्षिताच्या बड्डेसाठी है ना का. आणि आम्हाला परत दुसरीकडे जायचं आहे पण त्याच्यासाठी पण आलेली आहे आई. ते जायचं ना आपल्याला आंटीच्या गावाला जायचं नाही परवाला,
कुठं कवा कवा
कार्यक्रमाला चोळीला.
परवाला ये.
आंटीच्या गावाला जायचं ना.
जायचं.
परवाला तुझा बड्डे झाला ना दुसऱ्या दिवशी. तर कालचा जो मी व्हिडिओ टाकला होता ना क्वेश्चन अँड आन्सरचा, त्याच्यावरती भरपूर इतक्या सगळ्या कमेंट आल्या ना, खूप मोठ्या मोठ्या कमेंट आल्यात आणि सगळ्या मी वाचल्या बरं का. खूप छान वाटलं तुमच्या कमेंट वाचून, इतक्या छान छान कमेंट होत्या ना त्या. प्रत्येक ताईला म्हणजे रिप्लाय देणं झालं नाही, पण सगळ्या कमेंट वाचल्यात मी आणि thank you, सगळ्यांनी खूप छान छान कमेंट केल्या. तर आणि पल्लवीला पण सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन केले, त्याच्यासाठी पण thank you. Prakshita दीदी होणार आहे, होणार आहेस तू आता, तू छोटी नाही राहणार है ना.
तरी मी छोटी.
आणि मी आंटी होणार नाही, मी काकी होणार, <laughs> तू दीदी होणार. तर चला आता आम्हाला बनवायचा केक.
भैया दादा होणार.
हां, भैया दादा होणार, आणखीन मोठा दादा होणार भैया. हे बघा छोटं बाळ आलं रांगत रांगत. थकला का? पायऱ्या चढून थकला? हातपाय धुई मग फ्रेश होई. तसं काऊन आला मग चलत? तर चला आता घेते केक बनवायला. आता जास्त डिटेलमध्ये म्हणजे शॉर्ट शॉर्टमध्ये सांगते, तुम्हाला समजेल असं केकची रेसिपी.
केक बनवायली
बनवायला घेतलं ना आता. ही बाई भाग लागली ना आपली.
आज थोडी 31 आहे.
उद्या आहे ना, पण उद्या परत कर जाते हे, त्याच्यामुळे आजच करून ठेवणार आहे. सेट होते छान एकदम, आधीच ठेवला की बनवून.
सेट सेट.
चलो चलो चलो.
क्रीम पण थोडी लागते आम्हाला.
तर चला अगोदर केकचा जो बेस आहे तो बेक करून घेते, म्हणजे ते बेक होईपर्यंत नंतर मला इकडं व्हिप क्रीम जे आहे ते करून घेता येते. तर 2 टायरचा केक बनवायचा आहे. डॉल केक तर कॅन्सल झाला टीन नसल्यामुळे, आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी पण तिथे काही व्यवस्थित भेटल्या नाही, त्याच्यामुळे मग ते कॅन्सल केला. मी आता हेच 2 टायरवाला केक बनवणार आहे. त्याच्यासाठी हे कुकरचा डब्बा आहे ना, ते घेतला आहे मोठावाला एक, आणि दुसरा एक दाखवते, हे छोटावाला एक. सो हे दोन 2 टायरचा बनवणार आहे. त्याच्यानंतर इकडे दाखवते तुम्हाला. तर याच्यामध्ये मोठा डब्बा ठेवणार आहे आणि ह्या कढईमध्ये छोटा डब्बा ठेवणार आहे, दोन्ही साईडला बेक करायला ठेवणार आहे. त्याच्यानंतर हे स्टँड आहेत खाली ठेवण्यासाठी.
याच्यामध्ये मीठ वगैरे काहीच नाही टाकणार मी, असंच मिक्स करून याच्यात ठेवणार.
तर आता जे टीन घेतलेत आपण दोन, म्हणजे कुकरचे डबे, त्याला सगळं ऑइलिंग व्यवस्थित ग्रीसिंग करून घ्यायची तेल लावून दोन्हीही डब्याला. आणि जे प्रीमिक्स आहे ते थोडं थोडं टाकायचं एक एक चमचा त्याच्यामध्ये आणि डस्टिंग करून घ्यायची पूर्ण डब्याला. म्हणजे बटर पेपर टाकायची गरज नाही पडणार याच्यामध्ये, केक व्यवस्थित डिमोल्ड होतो. आता नंतर तुम्ही बघा माझ्या काय काय मिस्टेक वगैरे झाल्यात आजच्या केकमध्ये, भरपूर मिस्टेक झाल्यात ज्या की तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि नंतर मग मी त्याला थोडंसं कवर कसं केलं आहे, एवढं फिनिशिंगसोबत नाही पण तरीही तुमच्या पण काही अशा मिस्टेक होऊ नये आणि माझा पण अनुभव तुमच्यासोबत मी शेअर करतच असते, मग ते एकदम परफेक्ट हो किंवा मग काही चुका हो. तर इथे मी प्रीमिक्स घेतलेला आहे, 4 वाटी घेतले आणि ते मी चाळून घेणार आहे चाळणीने, कारण की याच्यामध्ये ना असे बारीक बारीक गुठळ्या येतात. व्यवस्थित चाळल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स होतो, एकही गुठळी राहत नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे 4 वाटी इथे प्रीमिक्स घेतले, चॉकलेट प्रीमिक्स, त्याला व्यवस्थित चाळून घेणार आहे. आणि तेल टाकताना आता माझी थोडीशी मिस्टेक झालेली आहे बघा, कारण की तेल माझ्याच्याने ना थोडं जास्तच पडलं. इथं 2च पळी मी टाकायला पाहिजे होतं, जे तेलाची कॅटली असते त्याच्यामधली पळी असते ना उबळी, त्या उबळीने 2 उबळ्या टाकल्यात मी, नाही अडीच उबळ्या टाकल्यात, 2च उबळ्या टाकायला पाहिजे होत्या. त्याच्यामुळे ती थोडीशी मिस्टेक झाली माझ्याच्याने इथे. त्याच्यामुळे केक जो आहे तो पुढे बघा तुम्ही कसं झालं आहे. तर जास्त तेल टाकल्यामुळे काय होतं केकला म्हणजे.
आणि हे सगळं झालं याच्यामुळे की जे माझे मेजरिंग कप आहेत ना ते ऐन वेळेला सापडतच नव्हते, तर अंदाजाने हे सगळं घेतलं आहे. आणि आता हे सगळं बॅटर जे आहे थोडं थोडं पाणी ॲड करून रनिंग कन्सिस्टन्सीचं बनवून घेतलं आहे. आता डस्ट केलेले जे आपण टीन आहेत त्याच्यामध्ये इक्वली मी सगळं ॲड करून घेणार आहे दोन्ही पण डब्यामध्ये. तर याच्यामध्ये दोन्ही पण याच्यात व्यवस्थित टाकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर या डब्याला ना टॅप टॅप करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामधले जे एअर बबल्स आहेत ते सगळे निघून जातील आणि केक जो आहे तो व्यवस्थित साफ साईजमध्ये बेक होतो, म्हणजे जास्त फुगून वरी येत नाही. तर इथं गॅसवरती मी अगोदरच हे प्रीहीट करण्यासाठी ठेवलं होतं 5 मिनिटासाठी. आणि त्याच्यानंतर हे जे टीन हे डबे आहेत ते आपल्याला याच्यामध्ये ठेवून घ्यायचेत व्यवस्थित. हे जास्त तपलेलं असते तर ठेवताना. आणि आता केक बेक करायला आपल्याला 30 ते 35 मिनिट तरी लागतात, कधी कधी 25 मिनिटांसुद्धा केक बेक करून होतो. साईजवर असतं केकच्या, जास्त जर मोठा असेल तर वेळ लागतो आणि कमी असेल क्वांटिटी तर पटकन बेक करून होतो. तर दोन्ही पण टीन मी व्यवस्थित ठेवून दिलेत. आणि आता टायमिंग तुम्ही बघू शकता, इथे 4 वाजून 55 मिनिट झालेले आहेत.
तर जोपर्यंत केक बेक होतोय तोपर्यंत आता आपण क्रीम व्हिप करून घेऊया. आणि केक ना 25 ते 30 मिनिटानंतर चेक करून बघायचा, कधी कधी जास्त वेळ पण लागते व्हायला. त्याच्यानंतर बघते मी 25-30 मिनिटानंतर एकदा चेक करून. आता व्हिप क्रीम करून घेते.
तर जेव्हापासून ही क्रीम व्हिप करायची मी मशीन घेतलेली आहे ना, तर मला सोपं जातं केक बनवायला, एवढं काही जास्त वाटत नाही, तरी पण थोडा वेळ लागते, पण एवढा वेळ लागत नाही. नाही तर अगोदर मी हँड विस्करनेच व्हिप करायची क्रीम, खूप जास्त वेळ लागायचा मला व्हिप करायला. पण आता एकदम छान आणि परफेक्ट क्रीम जे आहे ते व्हिप करून होते आणि कमी वेळातसुद्धा. तर क्रीम जे आहे व्हिप करून झालेली आहे बघा तुम्ही.
मग कमी जास्त क्वांटिटी झाल्याच्या नंतर सुद्धा असं होतं बघा. इकडचा केक जो आहे बेक झाल्यासारखा वाटतोय आणि इकडच्या साईडचा दाखवते तुम्हाला. हे बघा, आणखीन बराच राहिलाय.
तर एकदा टूथपिकने चेक करते की आतमधून केक व्यवस्थित बेक झालाय का नाही. तर बघा, बघू शकता तुम्ही टूथपिक एकदम क्लीन निघालेली आहे आणि केक छान बेक झालाय.
तूप धर लवकर, हा कुठं पुळालं बघू दे. तूप लावल्यावर काय होतंय?
काळं पडत नाही.
इतकं जरा नसेल पुळालं, होय का? पुळालं जरा, पण किती मध्ये मध्ये करूस तर बघ ना तिची किती गरज आहे तिला. केक होस तर दम पडना, होय का? बघू दे लाल दिसायला का. तर हे केक जे आहे 35 मिनिटात बनवून तयार झालाय बघा. त्या केकला लागले होते 27 ते 28 मिनिट. हे बघा, एकदम छान बेक झालाय, बिलकुल स्टिकला काहीच लागलं नाही. ह्या केकला लागले बरोबर एकदम 35 मिनिट लागले.
तर केक करते वेळेस प्रक्षिता मध्ये मध्ये येत होती, तर तिच्या हाताला ना जे वरची झाकलेली प्लेट असते ना, तिने त्याला हात लावला, तर थोडंसं हात लावला म्हणजे हात लागला तिचा, इकडे तिकडे काय करू लागली काय माहीत, हाताला थोडंसं तिच्या पोळाल्यासारखं झालं होतं. आता केक म्हणलं की लेकरांची खूप जास्त आवडीची गोष्ट आहे बघा, मध्ये मध्ये ते तर करणारच झाले, पण बरं झालं जास्त नाही पोळालं तिला. तर इथे केक जो आहे तुम्ही डिमोल्ड करून घेतलाय आणि बघू शकता तुम्ही तेल जास्त झाल्यामुळे सगळे क्रम्स जे आहेत ते निघतात त्याच्यामधले, म्हणजे याचे स्लाइस व्यवस्थित पडणार नाहीत. आता मी बघा तुम्ही, मला डिमोल्ड करायला सुद्धा थोडंसं अवघड गेलं. दोन्हीही सेम टीनमधलं सारखंच झालं आहे. आणि प्रीमिक्स जे आहे ते तेवढं पण यूज करायला पाहिजे होतं, म्हणजे आतमधला जो बेस आहे तो मोठा झाला असता. आता याच्या दोनच स्लाइस पडणार आहेत. तर बघा तुम्ही, मी दोऱ्याने याच्या स्लाइस करून घेतल्यात आणि कशा तुटलेल्या आहेत. तर आता यालाच मला व्यवस्थित ॲडजस्ट करावं लागणार आहे. खालचा जो मोठा टीनमधला बेस आहे त्याला जेवढ्याला तेवढंच ठेवलं मी, आणि वरचा जो बेस आहे ना छोटावाला त्याला मी एका झाकणाने ना छोटं करून घेतलं आहे. आणि उरलेले जे क्रम्स आहेत ते तिसऱ्या लेअरसाठी वापरलेत मी, म्हणजे त्याच्या 3 लेअर करून घेतल्या, फक्त मोठ्या बेसच्या 2च लेअर झालेल्या आहेत. केक तुम्हाला पुढे झाल्याच्या नंतर दिसेलच. इथे बघू शकता मी त्याला असं कट करून व्यवस्थित गोल साईजमध्ये केले मी. तर अशा छोट्या मोठ्या चुका झाल्या ना थोडासा मूड तर ऑफ होतोच, पण त्याला ॲडजस्ट करतासुद्धा आलं पाहिजे आपल्याला. तर इथे खूप क्रम्स निघत होते, मला व्यवस्थित सेटसुद्धा करता येत नव्हतं ह्या बेसला. तर कशा पद्धतीने केले तुम्ही बघा, तुम्हाला दिसतसुद्धा असेल ताटामध्ये. आता मी जे रिअल आहे तेच दाखवते तुम्हाला, नाहीतर पुन्हा म्हणताल की स्वतःलाच केक येत नाही आणि आम्हाला चालली शिकवायला. तर असं काही नाही, माझ्यासोबत जे घडतं ते मी तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करत असते, कारण की जे रिअल घडलं आहे तेच तर तुम्हाला दाखवायचं असतं मला, की असं काही स्क्रिप्टेड वगैरे काही नसतं माझं, जे झालेलं आहे तेच तुमच्यासोबत मी शेअर करायले. आता क्रीममध्ये इथे मी थोडंसं चॉकलेट टाकलं होतं, आतमध्ये स्टफिंग पूर्ण चॉकलेटची लागली पाहिजे, त्याच्यामुळे क्रीमसुद्धा इथे मी थोडंसं चॉकलेट ॲड केलं त्याच्यामध्ये. तर अगोदर एक लेअर ठेवून घेतली, थोडंसं क्रीम लावून त्याच्यावरती चॉकलेटचं सिरप टाकलं आहे, शुगर सिरप आहे आणि शुगरमध्ये सुद्धा मी थोडंसं चॉकलेट ॲड केलं आहे, एकदम फिलिंग सगळी चॉकलेटची यावी म्हणून. परत त्याच्यावरती जे चोको चिप्स बनवले होते आपण घरगुती तेच याच्यामध्ये टाकून घेतलेत मी आणि सेम दुसरी लेअर पण त्याच्यावरती ठेवून घेतली. त्या लेअरलासुद्धा कंटिन्यू तेच केलं, त्याच्यावरती शुगर सिरप टाकलं, क्रीम टाकून घेतली, चोको चिप्स टाकले आणि क्रम कोटिंग करून घेतली. आता इथे हाईट जी आहे ह्या केकची थोडीशी छोटीच झाली, एक लेअर आणखीन पाहिजे होती. 3 लेअरची तरी केकची हाईट एकदम परफेक्ट दिसते. आता याला थोडंसं पिंक कलरचं जे आहे ते शेड देते मी. एकदम सगळा कलर नाही यूज करणार मी ह्यावेळेस, कमीच कलर यूज करणार आहे आणि शेड छान यावा म्हणून मी पिंक कलर यूज करणार आहे. परत दुसरा ब्ल्यू कलर पण यूज केलेला आहे मी, पण अगोदर ह्या दोन्ही पण केकला थोडंसं पिंक कलरने शेडिंग करणार आहे. रक्षिताच्या ड्रेसनुसार ते थोडंसं मॅच झालं पाहिजे. आणि बघू शकता तुम्ही इथे मी पॅलेट नाईफ वगैरे काहीच टूल्स नाहीत माझ्याकडे, त्याच्यामुळे क्रम कोटिंग जे आहे एवढी परफेक्ट नाही जमली. मी स्क्रॅपर म्हणून जुनं जे ATM card आहे ना त्याचाच वापर केला आहे मी इथे. आणि फायनल बघा दोन्ही पण केक जे आहेत ते बनवून झालेले आहेत. वरचं जे लेअर आहे, वरचं जे टॉपचा केक आहे ना ते थोडंसं हाईट त्याची वाढलेली आहे, कारण की 2 लेअर झाल्या होत्या आणि मी त्याला एका झाकणाने कट केलं होतं आतमधल्या बेसला, तर वरचे जे क्रम्स होते ना त्याची तिसरी लेअर बनवली होती, त्याच्यामुळे वरच्या जी केकची हाईट जी आहे ते थोडीशी वाढलेली आहे. आणि इथे मी दुसऱ्या प्लेटवरून त्या केकला त्याच्यावरती व्यवस्थित ठेवलेलं आहे, पण केक थोडासा मोडला आहे. आता मला तरी वाटते की एकदा चुका झाल्या ना बॅक टू बॅक त्या होतच राहतात, ह्या केकसोबत तसंच झालं आहे. आणि बऱ्यापैकी मी त्याला सेट करण्याचा प्रयत्न केला आहे, कारण की पॅलेट नाईफ नव्हती किंवा कुठलीच नाईफ नव्हती माझ्याकडे केक व्यवस्थित सेट करू उचलून त्याच्यावरती ठेवण्यासाठी, उलथण्याचा वापर केला आहे मी इथे. आणि आता ब्ल्यू कलरने थोडेसे त्याच्यावरती फुलं काढणार आहे मी.
आता मात्र खूप जास्त कंटाळा आला आहे, कारण की आता केकचे भांडे पण भरपूर पडलेत, केकसुद्धा व्यवस्थित तेवढा झाला नाही जसा पाहिजे होता तसा फिनिशिंग वगैरे नाही आली मला. आता बघूया, वाटते मला की एकदा केकसाठी ना चांगला कुठे इथं जवळपास असेल तर क्लास लावूया, भेटला तर बघणारच आहे मी नक्कीच, पण जवळ असायला पाहिजे, कारण की केक करायला मला खूप जास्त आवडते. आणि असं होते बघा मग जर क्लास नसेल केला तर कधी कधी.
मग आज कोण बोर झालं केक करायचं?
हां
केक करायला आवडते.
आवडते रे, पण बोर झालं ना, व्यवस्थित नाही झाला मग. क्लास केलेला असल्या परफेक्ट येते, चुका होत नाहीत ना अशा छोट्या मोठ्या, मोठ्या मोठ्या, छोट्या छोट्या होतात का?
आई आई.
तर जाऊ द्या, काय होत नाही त्याला. आता व्यवस्थित डेकोरेशन केल्याच्या नंतर दिसेल थोडासा आणखीन ठीकठाक. आता एक जी पल्लवी साडी होती ना, आम्ही तिला तिकडे घेऊन जाणार आहोत कार्यक्रमासाठी. ती कुठली आणली ती दाखवते तुम्हाला. ग्रीन कलरची आणली.
ही साडी त्या दिवशी मुद्दाम नव्हती दाखवली मी तुम्हाला, कारण की बऱ्याच ताई गेस करतील की ग्रीन कलरची साडी घेतली आहे म्हणून, आणि बऱ्याच काय काय अंदाज लावतील म्हणून काहीतरी सस्पेन्स ठेवायला पाहिजे म्हणून मी नव्हती दाखवली आणि आज दाखवते तुम्हाला. तर डोला सिल्कमध्ये साडी आहे ही, आणि प्रिंट बघा तुम्ही, चुनडी टाईपमध्ये प्रिंट आहे त्याच्यावरती. आणि थोडासा कलर जे आहे थोडासा डार्क ग्रीनमध्ये आहे, शेवाळा कलर आहे याचा. दिसायला एकदम छान वाटते. व्हिडिओपेक्षा ना, म्हणजे असं ही साडी अशी दाखवण्यापेक्षा ना अंगावरती घातल्याच्या नंतर खूप छान दिसते ही साडी. तसं तर पल्लवीने कार्यक्रमाला घालण्यासाठी दुसरी साडी घेतलेली आहे, फक्त ही आपल्या इकडून न्यायची असते साडी म्हणून ही घेतली आम्ही. त्याच्यानंतर मग केक बघा दुसऱ्या दिवशी डेकोरेशन केल्याच्या नंतर त्याच्यावरती मी शुगर बॉल्स टाकलेत, थोडेसे बटरफ्लाय वगैरे लावलेत त्याच्यावरती आणि प्रक्षिताचं नाव पण काढलं आहे, पण एवढी फिनिशिंग वगैरे काही नाही जमली मला. आणि त्याच्यानंतर परत तर केक फ्रीजमध्ये ठेवलेला होता आणि गडबडीमध्ये आईने ना तिथे पातेलं का काहीतरी ठेवलं आणि ते केकला लागलं आणि ते मोडला बघा. म्हणजे जसं की तुम्हाला म्हणलं मी सुरुवात एकदा झाली ना तशीच होते काय की लास्टपर्यंत केकचं काही ना काही चालूच होतं आणि फायनल लुक असं काय दिसतं केक. बाकी मग तुमच्यापैकीच काही जणींची इच्छा होती की मी केक दाखवावा म्हणून, तर दाखवला आहे. काहीतरी चांगलं करण्याच्या प्रयत्नामध्ये काहीतरी वेगळंच होऊन बसलं, असं काहीतरी झालं. तर जाऊ द्या, काही हरकत नाही, चुकामधूनच माणूस सुधारतो. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात आता बड्डेच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.